नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
मैत्रिणींनो, मला खूप कमेंट येत होत्या की तुमच्या पद्धतीचे वर्षभर टिकणारे लोणचं दाखवा. त्यासाठी मी अशा कैऱ्या घेतल्या आहे. मी तुम्हाला आज 5 किलोचं प्रमाण दाखवणार आहे. मी अशा कैऱ्या पाण्यात स्वच्छ अर्धा तास भिजवून ठेवल्या आहे आणि धुवून घेतले आहे. कैऱ्या आपल्या थोड्याशा आंबट आणि मोठी घ्यायची, म्हणजे तिला जो गर असतो तो जास्त असतो आणि आपल्याला लोणचं जेव्हा वाळून बारीक होतं तेव्हा त्यात कमी होत नाही, गर थोडासा म्हणजे मीडियम राहतो. त्यामुळे अशा लोणच्याच्या कैऱ्या अशा स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायच्या, कुठेही पाण्याचा अंश राहू द्यायचा नाही. आता मी हे तुम्हाला दाखवते की मी कैऱ्या कशा कापल्या त्या. हे बघा, तुम्ही अडकित्त्याने पण कापू शकता, पण माझ्याकडे अडकित्ता अवेलेबल नसल्यामुळे मी माझ्या सुरीनेच अशा कैऱ्या कापल्या आहे. हे बघा, मी एक कपडा ठेवून असं कापून घेते आहे. कैऱ्या कापायला कडक असतात, त्याच्यामुळे काळजीपूर्वक कापायच्या, नाही तर बाजारात पण कापून मिळतात, तिथून तुम्ही धुवून स्वच्छ पुसून बाजारातून बारीक करून आणल्या तरी चालेल. अशा फोडी करून घ्यायच्या. फोडी शक्यतो मीडियमच करायची. हे बघा किती मस्त पांढरा कैरीच्या फोडी आहेत आणि कैरीच्या फोडी पांढऱ्याच पाहिजे आपल्याला, पिवळ्या नाही पाहिजे. कारण आपण जेव्हा मीठ लावून हळद लावून ठेवतो तेव्हा साधारण आपला 24 तासाचा पिरियड जातो का आपण कापतो आणि आपण जोपर्यंत लोणचं खारामध्ये मिक्स करतो हा साधारण 24 तासाचा पिरियड जातो. जर त्या पिवळ्या असल्या तर त्या पिकू शकतात. हे बघा, याप्रमाणे मी सगळ्या 5 किलोच्या कैऱ्या फोडून घेतल्या आहे, अशा मीडियम साईजचे तुकडे करून घेतले आहे. हे बघा, आता मी यांना हळद आणि मीठ लावून घेणार. साधारण 5 किलोच्या कैरीसाठी यातला मी कोई वगैरे पण सगळ्या काढून घेतल्या आहे आणि कुठं काही कोईला कीड वगैरे असते ती पण मग व्यवस्थित मी बाजूला केली आहे. पुन्हा एकदा मी पुसून घेतलं आहे फोडल्यानंतर. आता मी यात 2 चमचे मीठ टाकणार आहे. हे बघा, 2 ते 2.5 चमचे मीठ टाकलं आहे आणि तेवढ्याच प्रमाणात आपल्याला हळद टाकायची आहे. हे बघा, मस्त दिसत आहे कैऱ्या. हे बघा, हळद टाकून घ्यायची आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. सगळ्या फोडींना आणि मीठ आणि हळद एकदम व्यवस्थित लागलं पाहिजे. आपण जेव्हा लोणच्यासाठी भांडी वापरतो तीसुद्धा धुवून स्वच्छ पुसून आणि उन्हात शक्यतो वाळवून घ्यायची आणि जर ऊन नसेल तर मोठ्या पंख्याखाली वाळवून घ्यायची. तिला कोणतंही मॉइश्चर नसलं पाहिजे किंवा कुठेही पाण्याचा अंश लागला नाही पाहिजे, म्हणजे आपलं लोणचं हमखास वर्षभर टिकणार. हे बघा, हळद आणि मीठ लावून मी घेतलं आहे. आता मी एका कपड्यात बांधून घेणार आहे.
हे बघा, असं त्याच्या खाली एक भांडं ठेवलं आहे मी, त्यात मी सगळ्या कैऱ्या टाकते. हे बघा, अशा सगळ्या कैऱ्या टाकून घेतल्या. आता मी ह्या कपड्याला गाठ मारून घेणार. गाठ मारून घेतल्यानंतर आपण एखाद्या गाळणीत ठेवलं तरी चालतं. आणि त्याच्याखाली हे बघा, मी असं गाठ मारून घेतलं आहे. मी गाळणीवर न ठेवता एका पातेल्यावर ठेवणार आहे. हे बघा, या पातेल्यात सगळं यातलं पाणी पडेल. लिंबू आणि मीठ लावल्यानंतर कैरीचा आंबटपणा खूप कमी होतो आणि एक विशिष्ट फ्लेवर येतो. त्यामुळे आपलं लोणचं वर्षभर टिकायला फार मदत होते. त्याचबरोबर निर्जंतुकीकरण पण होतं कैरीचं, त्यामुळे आपल्याला फार फायदा होतो. त्यामुळे ही प्रोसेस कधी स्किप करायची नाही. हळद आणि लिंबू, हळद आणि मीठ लावायची. हे बघा, असं सकाळ झाली आहे, भरपूर पाणी निघालं आहे. आता आपण हे पाणी फेकून देणार आहोत. आता कैऱ्या अशा एका कपड्यावर मोकळ्या करून घेणार आहोत. हे बघा, अशा कैऱ्या छोटी साईज झाली आहे पाणी निघून गेल्यामुळे. हे बघा, अशी छोटी साईज झाली आहे पाणी निघून गेल्यामुळे. आता आपण याला अशा मोकळ्या मोकळ्या एका स्वच्छ कपड्यावरती पसरवणार आहोत आणि पंखा चालू ठेवणार आहोत. मी साधारण याला असं मी दिवसभर पंख्याखाली वाळू देणार आहे. आता आपण खार बनवण्यासाठी साहित्य बघूया. हे बघा, मोहरीची डाळ घेतली 1 किलो, 1 पाव जाड मीठ घेतलं आहे, 50 ग्रॅम मी बडीशेप घेतली आहे, 50 ग्रॅम किंवा 2 मोठे चमचे मी मेथी घेतली आहे, 100 ग्रॅम काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि मीडियम तिखट घेतली आहे मी 100 ग्रॅम. मी घेतली आहे मिरी, लवंगा, हिंग. चला तर मग आता आपण हे जे मसाले घेतले आहेत ते आपण थोडे थोडे भाजून घेऊया. अगदी 2 ते 3 मिनटं कढईत आपल्यावर, खूप जास्त भाजायचे नाही, आपण त्यातलं फक्त मॉइश्चर घालवणार आहोत. खूप जास्त भाजले तर याला कडवट चव येऊ शकते. हे बघा, असं मी थोडंसं भाजून घेतलं आहे. भाजलं की लगेच मी मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहे. त्याच्यानंतर मी मेथी पण थोडीशी अशी मॉइश्चर जाईपर्यंत 1-2 मिनटं फक्त अशी भाजणार आहे. हे बघा, आता मी हे बारीक करून घेते. त्याचबरोबर मेथी पण भाजली आहे. तर मेथी पण बारीक करून घेते. बडीशेप, आता आपण यातली जी थोडी बडीशेप उरून ठेवणार आहोत ती मी अख्खी टाकणार आहे. ही बडीशेप मी 2-3 मिनटं भाजून घेणार आहेत.
हे बघा, आता आपण तेल गरम करून घेऊ. मी साधारण 1 लिटर तेल घेतलं आहे. तुम्ही सुरुवातीलाच 1.5 लिटर तेल घ्या. त्याचं कारण म्हणजे मला ह्या एवढ्या मोहरीच्या डाळीला म्हणजे जी 1 किलो घेतली आहे किंवा आपण जो खार बनवणार आहे त्याला 1 लिटर तेल कमी पडलं, त्यामुळे मला परत पुन्हा टाकावं लागलं. तर त्यासाठी तुम्ही सुरुवातीलाच 1.5 लिटर तेल घ्या, कारण मी एक किलो कैरीला मी 250 ग्रॅम तेल वापरलं होतं का, त्यामुळे 5 किलोला साधारण 1.25 ते 1.5 किलो आपल्याला तेल लागणार आहे. आता आपण हे तेल चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि तेल तापलं हे कसं बघायचं, तर त्यात आपण एक मिरी टाकून बघायची.
मिरी वर आली म्हणजे आपलं तेल तापलं आहे.
ती जर वर आली तर समजा. आता आपण खार बनवण्यासाठी सगळ्या वस्तू टाकून घेऊ. आपण बाहेरून ज्या ज्या सगळ्या वस्तू आणतो त्या एकदा आपण निवडून घ्यायच्या, नाही तर त्यात पण कीड वगैरे असू शकते. ही बघा, 1 किलो मोहरीची डाळ अशी एका मोठ्या कढईत टाकून घेतली आहे मी. आणि जी उरलेली डाळ आहे ती मी आता मिक्सरमधून बारीक करून घेते. मी अर्धी डाळ तशीच टाकणार आहे, अर्धी मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेणार आहे. खूप जास्त बारीक करायची नाही, फक्त 2 तुकडे होतील एवढीच करायची. त्याचबरोबर मिरी आणि लवंग, मेथी पण बारीक करून घेतली आपण. हे सगळं एकत्रच मिक्स करणार आहोत आपण. त्याचबरोबर बडीशेप, हे बघा बडीशेप आणि मीठ, आपण जे 1 पाव मीठ घेतलं आहे ते पण मी मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेणार आहे. जाड मीठ यासाठी टाकायचं की त्यात आपल्याला त्याचं प्रमाण पण समजतं आणि ते हळूहळू विरघळतं, त्यामुळे आपल्याला लोणचं मुरायला फार मदत होते. म्हणून मी ह्या स्टेजला मीठ जे जाड घेतलं होतं त्याला थोडंसं बारीक करून यात टाकलं आहे. हे बघा, बारीक करून टाकलं आहे. आता आपण जे मसाले मिक्सरच्या भांड्याला लागले ते, त्याचबरोबर मी गूळ टाकणार आहे. गूळ पण प्रिझर्वेटिव्हचं काम करतो, त्यामुळे लोणचं चांगलं टिकतं. त्याचबरोबर काश्मीरी लाल मिर्च पावडर 100 ग्रॅम, मीडियम तिखट मिर्च पावडर 100 ग्रॅम, हळद 2 चमचे आणि जो हिंगाचा खडा घेतला होता आपण, हिरा हिंगच वापरायचा लोणच्याला, कारण हा जो पावडर वगैरे हिंग असतो तो बनवताना त्यात गव्हाचा पीठ असतं, त्याच्यामुळे आपलं लोणचं खराब होऊ शकतो. म्हणजे आपण जेव्हा जेव्हा लोणचं करू त्यात नेहमी खडा हिंग घ्यायचा, तो पण मी हिरा हिंग घेते, म्हणजे जो पिवळसर असतो तो, आणि तो खूप स्ट्रॉंग असतो, त्यामुळे टाकताना विचार थोडा कमीच टाकायचा. मी जो घेतला होता त्यातला मी थोडासा उरून ठेवला आहे, तो पण मिक्सरमधून बारीक करूनच टाकायचा. हे बघा, असं आपण हे सगळं मिक्स करून घेतलं आहे.
हे बघा, सगळं आपण खाराचं सामान मिक्स करून घेतलं आहे. आता आपण तेल टाकणार आहोत.
चांगलं मिक्स करून झालं आहे. आता आपण जे उकळून घेतलेलं तेल आहे, फक्त थोडीशी उकळी सेटल झाली की लगेच खारावर टाकायचं आहे. आपला उद्देश हाच आहे की हे सगळे मसाल्याचे पदार्थ छान शिजले पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणजे तो लाल मिरची असो, आपली मोहरीची डाळ असो. आणि ह्या स्टेजला तेल टाकायचं आणि त्यातून असा आवाज आला पाहिजे, म्हणजे जशी फोडणी लागते तसं तडतड तडतड आवाज येतो, तसा आवाज आला पाहिजे लोणच्याचा खार बनवताना. तेव्हा समजायचं की आपलं लोणचं वर्षभर खराब होणार नाही आणि आपला खार परफेक्ट बनला आहे. जर आपण तेल गरम केलं आणि खूप थंड होऊ दिलं आणि मग टाकलं तर मग त्यात यातलं काहीच निर्जंतुकीकरण होणार नाही आणि हे शिजणार पण नाही. मग आपल्या लोणच्याला साधारण 1-1.5 महिन्यांनी बुरशी लागायला लागते. तर हीच आपण तेलाची ट्रिक किंवा टीप लक्षात ठेवली तर आपलं ते लोणचं कोणत्याही क्षणी खराब होणार नाही, वर्ष 2 वर्ष तसंच राहणार. हे बघा, पण माझा थोडासा खार आहे ना कोरडा झाला आहे. मी जे 1 लिटर शेंगदाणा तेल टाकलं आहे ते थोडं कमी वाटतंय मला. मला थोडंसं तेल अजून ॲड करावं लागेल. मी पुन्हा अर्धा लिटर तेल तापवून घेते. हे बघा, मी परत अर्धा लिटर तेल उकळून घेतलं आहे, थोडं सेटल होऊ दिलं आहे आणि परत मी टाकते आहे याच्यामध्ये. परत छान मिक्स करून घ्यायचं. थंड तेल कमी पडलं तेल तरी थंड कधीच टाकायचं नाही, उकळून. आणि आता आपण कसं खार बनण्याच्या प्रोसेसमध्येच आहे तर आपण इमिडिएट ॲड करू शकतो. आणि तसंच सेटल झालेलं तेल टाकायचं. मी ते साधारण 1.5 लिटर शेंगदाणा तेलाचा वापर केला आहे. हे बघा, सगळं 1.5 लिटर तेल मला लागलं आहे. हे बघा, छान आपण जो मसाले टाकले आहे त्याचा छान तरंग सुटतो आहे. छान हलवून घ्यायचं. हे बघा, मस्त तेलाचा तरंग वरती आला आहे आणि मसाले पण छान वरती आले आहे. हे बघा, किती सुंदर रंग दिसतोय. खार आता आपण थंड व्हायला असं ठेवूया, पण थंड व्हायला ठेवताना पण काळजी घ्यायची, ताट वगैरे कधीच ठेवायचं नाही. प्रत्येक वेळा असा कॉटनचा कपडाच टाकायचा, म्हणजे नाही तर मग ताटाचं वाफेचं पाणी त्यात पडू शकतं. हे बघा, आपल्या कैऱ्याही दुसरीकडे वाळत आल्या आहेत. जवळपास एक दिवस पूर्ण मी या वाळून घेतल्या आहे. संध्याकाळचे 4 वाजले आहे. सकाळी मी 8 वाजता टाकल्या होत्या. भरपूर पाणी कमी झालं आहे, मॉइश्चर पूर्ण कमी होऊन एकदम कोरड्या झाल्या आहे. साईजही बऱ्यापैकी कमी झाली आहे. आता आपण या कैऱ्या एका भांड्यात काढून घेऊ.
आणि खारात मिक्स करू. त्याआधी आपण अशी एक बरणी घेतली आहे. 5 किलो लोणचं भरायचे म्हणजे बरणी थोडी मोठी लागणार. ही बघा, ही माझ्या लोणच्याची 5 किलोची बरणी आहे. आता मी हिला स्वच्छ धुवून सूर्यप्रकाशात वाळवून घेतलं आहे. त्याआधी ही ट्रिक नक्की करा. बरणी निर्जंतुक करण्यासाठी एक पळी तेल टाका, त्यात आपण जो थोडासा हिंग वरून ठेवला आहे ज्या मोठ्या खड्यातून, तो मी यात टाकणार. हे बघा, अशी हिंगाची वाफ आपण ह्या बरणीला देणार आहोत. हे बघा, हा हिंग टाकला आहे, त्यातून जी वाफ येते ना त्या वाफेवर ही बरणी धरायची, म्हणजे आपले बरणी अजून निर्जंतुक होईल. हे बघा, आता खार आणि आता आपण लोणच्या भरण्याची शेवटची प्रोसेस करणार. म्हणजे आता आपण ह्या खारामध्ये, हा खार पण चांगला 5-6 तास थंड झाला आहे. आता आपण ह्या सगळ्या कैऱ्या आहेत ना त्या मिक्स करू याच्यामध्ये. हे बघा, मस्त दिसतंय, खार पण मस्त दिसतोय. आता आपण या कैऱ्या मिक्स करू. आपल्या कैऱ्यांना आपण ऑलरेडी हळद लावलेली असते, म्हणून आपण खारामध्ये थोडी कमी हळद वापरतो. हे बघा, मी असं चमच्यानी मिक्स करते. छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, कैरींच्या फोडी आणि खार आपण छान मिक्स करून घेतला आहे. हे बघा, आता आपलं लोणच्याचं जे तेल टाकलं आहे ते सगळं मध्ये गेलं आहे, पण हे तेल खूप सफिशियंट आहे. हे बघा, मस्त रंग आला आहे. आता आपण हे बरणीत भरून घेऊ. हे बघा, त्या बरणीमध्ये मी चमच्याने टाकते आहे. हे बघा, मस्त कलर आला आहे आपल्या लोणच्याला. हे बघा, मी अशा प्रकारे सगळं बरणीत भरून घेतलं. आता आपल्याला याच्यावर तेल दिसत नाही, पण जसं जसं लोणचं सेटल होईल तसं तसं त्यातलं तेल वरती येईल. साधारण दुसऱ्या दिवशी तुम्ही बरणी उघडून बघितलं तर वरतीपर्यंत तेल आलेलं राहील. खूप जास्त तेलाचा वापर पण नंतर आपल्याला तेल फेकून द्यावं लागतं. आता लोणचंचं झाकण कसं लावायचं? बरणीचं झाकण कधीच त्यावर ठेवायचं नाही, कारण त्याला फटी पण. हे बघा, मी अशा कपड्याने बांधून घेते, म्हणजे हवा आरपार जाईल आणि धूळकण पण जाणार नाही. तुम्ही पण अशा पद्धतीने लोणचं करून बघा आणि रेसिपी कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.